ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मतदान केंद्र पे जाकर मशाल के सामने वाला 2 नंबर बटन दबाकर वैशाली ताई दरेकर इनको बहुमतों से चुनकर लाना है और अपनी समस्या हल करने के लिए सांसद तक पहुंचाना है. अब की बार मशाल सरकार. प्यारे भाई और बहनों, व्यापारी मतदार दाताओं, आप सबको विनती है कि आने वाले 20 मई के दिन मशाल के सामने वाला 2 नंबर बटन दबाकर वैशाली ताई दरेकर इनको बहुमतों से विजयी बनाना है और अपनी समस्या हल करने के लिए सांसद में भेजना है.
मशाल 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 मशाल.
लाल गया झूले. मुझे प्यारे भाई बहनों, मुझे काकी, दादा, मुझे बा, मुझे बड़ो बा, सगळ्यांना विनंती आहे. मशाल को वोट करो. आने वाले 20 मई को मशाल के सामने वाला 2 नंबर बटन दबाकर वैशाली ताई दरेकर इनको बहुमतों से विजयी बनाना है.
सरकार ने दिया है. तो ये भाइयों बहनों, ये देश में उम्मीदवार हैं, इसलिए हम चाहते हैं आप सब लोग कि मोदी भारतीय जनता पार्टी हटाओ और गरीबों को बचाओ. भारतीय जनता पार्टी और मोदी सरकार हटाओ और व्यापारियों को बचाओ. भाइयों बहनों, सभी लोग आपसे निवेदन यहाँ पर करने आई है और आपसे अभिवादन करने आई है और आपसे मिलने आई है. ये ऐसी सरकार का स्कीम या किसी योजना के का लाभ ये भारतीय जनता पार्टी मोदी सरकार ने नहीं दिया, यानी कि।
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, शिवसेना साहब आगे बढ़ो, हर हर जय भवानी.
प्रचंड बहुमत.
कर लाना होगा। सभी भाइयों से विनती है, आने वाले 20 मई के दिन ईवीएम के ऊपर का 2 नंबर का बटन दबाकर, मशाल चिन्ह के सामने का बटन दबाकर उद्धव जी बाळासाहेब ठाकरे इनके उम्मीदवार सो वैशाली दरेकर राणे बहुमतों से विजयी करे, विजयी करे, विजयी करे। हम सब की निशानी मशाल मशाल। अरे जीएसटी से बचना होगा तो मशाल को चुनकर लाना होगा। अरे महंगाई से बचना होगा तो मशाल को चुनकर लाना होगा। सभी व्यापारी भाइयों से निवेदन है कि आने वाले 20 मई के दिन ईवीएम मशीन के ऊपर का 2 नंबर का बटन, मशाल चिन्ह के सामने का बटन दबाकर वैशाली ताई दरेकर राणे जी को भरघोस मतों से विजयी करे, विजयी करे, विजयी करे। अपनी निशानी मशाल मशाल मशाल। व्यापारी भाइयों।
आम्ही रॅलीमध्ये लोकांचाही उत्साह बघतोय. आमचे कार्यकर्ते तर आहेतच, परंतु लोक उत्स्फूर्तपणे स्वतःहून पुढे येतात, ते आमचं स्वागत करतायत आणि इतकं प्रेमाने स्वागत करतायत की मला खात्री आहे की मशाल ही निशाणी घरोघरी पोहोचलीच आहे. आता फक्त ते वाट बघतायत की येत्या 20 तारखेला कधी एकदा 20 तारीख येते आणि ते मशालीच्या समोरचं बटन दाबून मशालीला विजयी करतायत. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की उल्हासनगरवासी आज जे मला भेटतायत त्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे, त्यांना त्यांचा उमेदवार समजलेला आहे आणि शक्यता आहे यावेळेला पूर्णपणे खात्रीच आहे की परिवर्तन हे नक्की होणार.
तर दिबा पाटील संदर्भात श्रीकांत शिंदेना मतदान करण्यासाठी त्यांच्या सुपुत्रांनी आवाहन केलंय, त्या संदर्भात आपण काय सांगणार?
काय काय
दिबा पाटील संदर्भात त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांनी मतदान करण्यासाठी आवाहन केलंय श्रीकांत शिंदेना.
काय केलंय त्यांनी? कोणाच्या दिबा पाटलांचं?
हा.
नाही, करू दे ना. बघा, कोणी कोणासाठी आवाहन केलं किंवा काय केलं याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो. परंतु मतदान द्यायचं की नाही ही जनता ठरवते आणि जनतेने ठरवलं असेल मशालीला मतदान द्यायचं तर जनता नक्की देणार आहे. मला आज लोकांचे चेहरे बघितल्यानंतर मला जाणवतंय की लोकांना मतदान करताना मशालीवरच करायचंय, कारण लोक म्हणतात आम्हाला खऱ्या शिवसेनेला मतदान करायचंय आणि ते आमच्यासाठी पुष्कळ आहे.
पण 5 लाखांची लीड आहे, 5 लाखांची लीड तोडायची असं त्यांचं आव्हान आहे. काय?
अहो, त्यांची कसली लीड? शिवसेनेची लीड होती ती, त्यांची काय एकट्यांची होती का? त्यांच्या मागे शिवसेना उभी होती ठामपणे, नाही तर त्यांनी काहीच करू शकले नसते. त्यामुळे बघा, तो लीड शिवसेनेचा आहे आणि तो शिवसेनेला मिळणारच आहे. त्यांना त्यांची आता तयारी करावी लागेल.
विरोधकांकडून असं माहीत पडतंय की तुमच्या रॅलीला माणसं नाहीयेत, त्या बाईला माणसं द्या प्रचारासाठी, यावर काय सांगणार आहे?
हे बघा, त्यांना सांगा, खासदारांना सांगा, ते भाड्याची माणसं आणतात, आम्ही भाड्याची माणसं आणत नाहीत, मनापासून देणारी माणसं येतात.
असं खासदारांनी वक्तव्य केलंय.
त्यामुळे आम्हाला आमची हे बघा, त्यांची आव्हान असतील, विसरू नका. बाजीप्रभू देशपांडेंबरोबर मूठभर मावळे होते, परंतु त्यांनी रोखून धरला होता आणि शेवटी शिवाजी महाराज पोहोचलेले आहेत. पन्हाळगडावरनं निघाले, ते विशाळगडावर पोहोचलेले आहेत. त्यांना खात्री आहे आम्हालाही की आमचे जे शिवसैनिक आहेत ते कमी असो जास्त असो की ते निष्ठावान आहेत, त्याला जास्त महत्व आहे. श्रीकांत शिंदे म्हणाले, तुम्ही आमची काळजी करू नका, स्वतःची काळजी करता, तुमची नौका आता डुबणार आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.